पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेवर आणखी एक मोहर. एक्स या समाजमाध्यम व्यासपीठावरील फॉलोअर्सच्या संख्येनं पार केला दहा कोटींचा आकडा. मध्य प्रदेशातल्या पंचावन्न जिल्ह्यांमध्ये प्रधानमंत्री कॉलेज ऑफ एक्सलन्सचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते शुभारंभ. डीडी रोबोकॉन दोन हजार चोवीस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं अहमदाबादच्या निरमा विद्यापीठानं, तर पुण्यातील दोन विद्यापीठांनी केली स्पर्धेत चमकदार कामगिरी. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावरचं नवं टर्मिनल आजपासून प्रवाशांच्या सेवेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देशातल्या हवाई वाहतूक क्षेत्रानं मैलाचा टप्पा गाठल्याची केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची संपूर्ण काळजी प्रशासनाकडून घेतल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. आषाढी वारीच्या पूर्वतयारीचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. राज्यातल्या जनतेवर जातीधर्माच्या आधारावर अन्याय होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची बारामती इथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान रॅलीत ग्वाही. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात केरन क्षेत्रात नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी करण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न लष्करानं लावला उधळून. तीन दहशतवाद्यांनाही घातलं कंठस्नान. अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर पेनसिल्व्हेनिया इथल्या प्रचारसभेत गोळीबार. सुरक्षा रक्षकांच्या दक्षतेमुळे ट्रम्प बचावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह जगभरातल्या नेत्यांनी केला हल्ल्याचा निषेध. विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत पुरुष एकेरीचं विजेतेपद गतविजेत्या कार्लोस अल्कराजनं नोव्हाक जोकोविचला नमवून पटकावलं. झिम्बाब्वेत हरारे इथं झालेल्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या सामन्यात भारताची झिम्बाब्वेवर बेचाळीस धावांनी मात. मालिकाही चार एक न टाकली खिशात. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाची संततधार. पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर जिल्ह्यात दमदार पावसाची हजेरी. कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प.